हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता नवरात्र चालू होत आहे मैत्रिणींनो, आजपासून नवरात्र चालू झालेली आहे. सोमवार खूप छान दिवस आलेला आहे आपल्याला घटस्थापनासाठी. तर घटस्थापना मी दाखवत आहे, जसे की सिंपल पद्धतीने आमच्या गावाला मी करते तशीच इकडंसुद्धा पद्धतीने मी देवपूजा करते, घटस्थापना करते. तर त्याच पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्याकडे सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते. तर इथे बघा, सगळ्यात पहिलं मी आदल्या दिवशी सगळं जे राहिलं होतं माझं ते बाकी सगळं घर स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी जाऊन सामान आणत असते. तर सामान वगैरे घेऊन आलेली आहे आणि आता ह्या वर्षी खूपच पाऊस आहे. तर पहिला दिवस आपला सोमवार आलेला आहे आणि मस्तपैकी पांढरा कलर आलेला आहे. तर सगळ्यात पहिलं मी बाजारात जाऊन सगळं सामान घेऊन आलेले आहे घटस्थापनाचं. तर आता मी सुरुवात करत आहे. सगळ्यात पहिलं वस्त्र वगैरे आणायचे आपल्याला, पाट वगैरे सगळं स्वच्छ करायचे आहे, वस्त्र वगैरे टाकायचे आहेत सगळे व्यवस्थित, गादी तयार करायची आपल्या देवासाठी आणि पंचामृत तयार करायचे आहे, देवांचा अभिषेक करायचा आहे. 9 दिवस आपले देवबाप्पा जागेवरती बसणार आहेत, एक विराजमान होणार आहेत इड्याच्या पानावरती आपले. तर अशा पद्धतीने मी सगळं सामान घेऊन आलेली आहे. जे काही साहित्य लागतं ते सगळं बारीक बारीक वस्तू आपल्या सगळ्या आठवणीने आपल्याला आणायच्या असतात, तर सगळे मी घेऊन आलेली आहे. आणि घटस्थापनाला सुरुवात 12च्या आतमध्ये मी घटस्थापना केलेली आहे. इथे हार वगैरे मी बनवलेली आहे, सगळी आधी बनवून घेतलेली आहे सगळी. त्यानंतर मग आपले देवाला अभिषेक केल्यानंतर आपण मग मांडणी करून घेतलेली आहे. सगळं घर सकाळी लवकर उठून स्वच्छ वगैरे करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे हार वगैरे बनवून घ्यायचा आधी आणि त्यानंतर मग आपण देवाची स्थापना केलेली आहे. सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. कशाचा पण नैवेद्य दाखवू शकता पहिल्या दिवशी, काजू बदाम तुपाचा वगैरे अशा पद्धतीने नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, फळांचा सुद्धा दाखवू शकता तुम्ही. आता इथे कॉर्नर टेबल आहे, त्याच्यावरतीच मी घटस्थापना केलेली आहे, कारण की जागा थोडीशी कमी आहे आमच्याकडे त्यासाठी. आणि आज माझा फोन पडला होता, त्यामुळं मला आहे ना व्हिडिओ शूट करायला भेटलंच नाही, किंवा मी फोन अटकून ठेवल्यानंतर जास्त शूट करू शकतो ना आपण, तसं मी हाताने थोडंफार शूट केलेलं आहे. फोन पहिल्याच दिवशी माझा पडलेला आहे, रिंग तुटली आणि पडलेला आहे, त्यामुळं फोन पण माझा खराब झालेला आहे. तर मी थोडंफार शूट करून मी तुमच्याशी शेअर करत आहे मैत्रिणींनो. नवरात्रीच्या सगळ्या मैत्रिणींना शुभेच्छा, चांगल्या दिवस जाऊ दे सगळ्यांना, 9 दिवस दसऱ्यापर्यंत चांगले दिवस जाऊ दे सगळ्यांना.
तुम्ही इथं बघा, मी रांगोळी काढून घेतलेली आहे छोटीशी. देवाला नैवेद्य वगैरे गुळ खोबरं आपल्या ठेवायचं आहे. सगळ्यात पहिलं गणपतीची पूजा करायची आहे आपल्याला. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. त्यानंतर आपली कुलदैवता तुळजापूर भवानी विराजमान करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवायचे, अगरबत्ती, धूप आणि मग आरती करून घ्यायची लास्टमध्ये. त्यानंतर 12च्या आतमध्ये मी हे केलेलं आहे किंवा मग आमच्या गावाला 5 वाजता पण करू शकतात घटस्थापना, जसं वेळ मिळेल तसं. गावाकडे शेतीचे कामं असतात, तिथी टायमिंग पण असतं, टायमिंग पण असतं आपल्याला, त्या त्या टायमिंगमध्ये आपण करू शकतो. तर सगळी मांडणी माझी अशा पद्धतीने झाली आणि खालचा जो पसारा आहे बघू शकता तुम्ही. आता देव सगळे मांडून घेतलेले आहेत. मी घटस्थापना वगैरे सगळी झालेली आहे माझी. आता जो खालचा जो पसारा आहे तो सगळा आवरायचा आहे मला. ते फुलं वगैरे सगळे जे लागते ते ठेवायचे, बाकीचं पसारा आपलं कागद वगैरे हे सगळे टाकून द्यायचे बाहेर, स्वच्छ करायचं. त्यानंतर फक्त आरती करायची आहे माझी. 12 वाजता बरोबर माझी आरती झालेली आहे. अशा पद्धतीने घटस्थापना आमच्याकडं करतात मैत्रिणींनो. घटस्थापना सगळ्यांची एकच असते, फक्त पद्धत वेगवेगळी असते. तर इथे नैवेद्य वगैरे सगळं आपलं व्यवस्थित ठेवायचं आहे. गुळ खोबरं आपल्या गणपतीला नैवेद्य ठेवायचा आहे फुलांचे. आता इथे जागा कमी आहे त्यामुळं थोडंसं जागा कमी पडते मला टेबलवरती किंवा खाली असतं घटस्थापना तर खूप छान असं सजावट केली असते.